नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आनंदाचा जाऊ दे हीच स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर आजच्या व्हिडिओमध्ये एक सुंदर आणि छोटासा अनुभव मी तुमच्यासोबत शेअर करते. खूप सुंदर अनुभव आहे आणि आपण नेहमी म्हणत असतो की कुठे महाराज आपल्यासोबत असतात किंवा इतकं करून काय मिळतं आपल्याला. पण खरं सांगू का, आपण मोठमोठ्या इच्छा आकांक्षा पूर्ण होण्यासाठी महाराजांची सेवा करत असतो, पण ती सेवा करत असताना आपल्या आपण कुठेतरी डगमगतो. म्हणजे इच्छा अपूर्ण राहिल्या किंवा पूर्णच झाल्या नाहीत, सेवा करून काय उपयोगच झाला नाही. पण खरं सांगू का, महाराजांना आपल्या आपली खूप काळजी असते, लक्षात घ्या. पदोपदी ते आपल्यासोबत असतात. कधी कुठल्या क्षणी ते आपलं आपल्याला कोणत्या संकटातून वाचवतील काही स सांगता येत नाही. म्हणून तुम्ही एखादी इच्छा पूर्ण होण्यासाठी जर सेवा करत असाल आणि ती इच्छा पूर्ण झाली नाही, पण एखाद्या दुसऱ्या संकटातून तुम्हाला महाराजांनी वाचवलं असेल तर तर अशा प्रकारे म्हणजे ती सेवा दुसऱ्या कारणासाठी महाराजांनी जर तिथे तुमच्या सेवेचा वापर केला असेल म्हणून ती इच्छा पूर्ण झाली नाही म्हणून आपण नाराज व्हायचं नाही. कोणत्या संकटातून आपल्याला महाराज वाचवतील किंवा ती सेवा कुठे लागू पडेल याचा काही नेम नसतो. महाराजांना आपल्यापेक्षा आपला भविष्यकाळ माहीत असतो आणि कधी कोणत्या कोणती गोष्ट याला द्यायची किंवा कधी याचं संरक्षण करायचं, कोणत्या संकटातून वाचवायचं, हे सगळं मा मा महाराजांना माहीत असतं. आणि खरं सांगू का, छोट्या छोट्या गोष्टींमध्ये महाराज खरंच सोबत असतात. आणि हा कालच मला अनुभव आला, म्हणजे नेहमी येतो पण कालचा अनुभव जो आहे तो म्हणजे अक्षरशः मी रडत होते. कारण म्हणजे मी अशी पूर्ण ब्लँक झाले होते कालच्या या अनुभवाने. किंवा म्हणजे माझं असं आहे की बघा, छोट्या छोट्या गोष्टींमध्ये हो महाराज आपल्याला सोबत असतातच. खूप अलगद इथंपर्यंत आलेलं संकट महाराजांच्या सेवेने, नामस्मरणाने आपल्यापासून ते कधी लांब गेलेलं असतं याची आपण कल्पना पण करू शकत नाही, लक्षात घ्या. म्हणून महाराजांचं नामस्मरण नेहमी करत राहा काम करत असताना. खरंच सांगते, मी महाराजांच्या समोर साक्षीने सांगते, मला खरं सांगते म्हणजे मी मला ज अकरा माळी रोज करायला शक्य होत नाहीत. मी तीन अध्याय वाचते, तारक मंत्र म्हणते, पण एका ठिकाणी बसून म्हणजे आता कसं आहे, राधनी लहान आहे ना, त्याच्यामुळे राधनी कधी कधी उठते किंवा सगळी सेवा पूर्ण करायला मला जमत नाही. मग नामस्मरण जे आहे ते मी काम करता करता करत असते <clears throat> आणि बाकीचे अध्याय वगैरे हे वाचन असतं ते मी इथे बसूनच करते. पण नामस्मरण जे आहे ते मी राधनीला झोपवत असताना नामस्मरण करते किंवा तिला चारवत असताना नामस्मरण करते किंवा स्वयंपाक करत असताना मी नामस्मरण करत असते. तर झालं असं होतं की <clears throat> आता हा ही घटना घडायच्या आधी रविवारी म्हणजे गेल्या रविवारी माझ्या घरी स सवाष्ण भोजन होतं आणि म्हणजे कुलदेवीच्या सवाष्ण भोजन मी घातलेलं. आणि त्याच दिवशी असं झालं की म्हणजे योगायोग म्हणावं की महाराजांची इच्छा, काही माहीत नाही, पण खरं तर आमच्या गावातल्या केंद्राचा वर्धापन दिन होता, तिसरा वर्धापन दिन होता. आणि खूप दिवसापासूनची इच्छा होती की मला केंद्रामध्ये जायचं. म्हणजे इथं कसं आहे की नेहमी केंद्र ओपन नसतं, म्हणजे स्पेसिफिक आपल्या एक केंद्राची जागा असते तशी नाही आहे. एखाद्या एका दुसऱ्या वेगळ्या मंदिरामध्ये दर रविवारी सेवा वगैरे घेतल्या जातात किंवा मार्गदर्शन केलं जातं. तर इथं असं आहे, कारण छोटं गाव आहे ना, त्यामुळे अजून अशी सोय झालेली नाही केंद्राची. पण हळूहळू ते म्हणजे प्रगती होते. तर त्या म्हणजे आता सध्या तरी म्हणजे प्रेग्नेन्सीमुळे असेल किंवा प्रबलमुळे त्याच्या आधी आणि त्याच्यानंतर प्रेग्नेन्सीमुळे, आता राधनीमुळे मला खरंच दर रविवारी एक दिवस असूनसुद्धा मला केंद्रात जायला जमत नाही. पण खूप इच्छा असते जायची, पण घडत नाही. पण मी महाराजांना नेहमी सांगते कधी तो योग येणार आहे, कारण इथल्या केंद्रामध्ये जाण्याचा काय माहीत नाही. पण खरं सांगू का, महाराजांच्या मनात काही वेगळंच असतं आणि त्यांची लीला म्हणतो ना की आपल्या कळण्याच्या पलीकडची असते. तर झालं असं होतं की त्या दिवशी बरोबर रविवारी सतरा तारखेला इथल्या केंद्राचा वर्धापन दिन होता. आणि शपथ सांगते, महाराजांची शपथ, मला माहीत नव्हतं. तर इथे माझ्याकडे ज्या धुणं धुवायला ताई येतात त्या नेहमी केंद्रात जातात आणि त्या ते नेहमी सांगत असतात की अगं तू ये ना केंद्रामध्ये, म्हणजे येऊन तिथं थोडं मार्गदर्शन कर, तुझे अनुभव शेअर कर, तू जसं व्हिडिओ करते तसं तिथं आम्हाला सांग. तसं असं ते नेहमी सांगतात. इतर ताई ज्या केंद्रामधल्या आहेत त्यासुद्धा आम्हाला सांगत असतात. पण खरं सांगू, घरातल्या म्हणजे लहान मुलांमुळे घरातल्या मला खरंच जमत नाही, खूप इच्छा आहे. पण महाराजांनी त्या दिवशी काय योगायोग माहीत नाही मला, आणि त्या दिवशी मला माहीतच नव्हतं की केंद्रामधलं केंद्राचा वर्धापन दिन आहे. आणि सहज मी स्टेटस बघितलं चार वाजता, म्हणजे सगळं सवाष्ण भोजनाचा वगैरे म्हणजे स्वयंपाक वगैरे दिवसभर झाला आणि संध्याकाळी सवाष्ण भोजन होतं. तर दिवसभर स्व सगळा स्वयंपाक वगैरे केला आणि त्याच्यानंतर सहजच मी मोबाईल बघत होते आणि स्टेटसला एका म्हणजे एका कोणीतरी स्टेटसला असं टाकलेलं की आज वर्धापन दिन आहे, मग पालखी सोहळा आहे वगैरे असं टाकलेलं. आणि मग छान वाटलं तर स्टेटस बघून, पण जाता येत नव्हतं कारण संध्याकाळी सवाष्ण भोजन घरी होतं. पण अचानक म्हणजे घरी सगळा नैवेद्य झाला होता माझा आणि त्याच दिवशी बरोबर म्हणजे आता आपलं जे ग्रामदैवत असतं ना, तर तिथे मला नैवेद्य दाख द्यायचा होता. तर त्या त्या मंदिरातच महाराजांचं जे काही मार्गदर्शन असतं त्या मंदिरातच तिथे भरतं महाराजांचं सेवा वगैरे तिथेच सांगता येत सांगत असतात आणि तिथेच सगळं होत असतं त्या मंदिरामध्ये जिथे मी जाणार होते. आणि खरं सांगू का, ही महाराजांचीच इच्छा असावी की त्या दिवशी त्यांनी मला बोलावून घेतलं. तर जी मी देवीचा नैवेद्य भरून घेतला. तसं घरातलं सवाष्ण भोजनाआधी मी तिकडे गेले आणि जाता जाता म्हटलं खरंच ही योगायोग की महाराजांची इच्छा माहीत नाही, पण ध्यानी मनी नसताना महाराजांनी माझा नैवेद्य तिथं दाखवला गेला, माझा नैवेद्य. तर मी देवीचं एक वेगळं सेपरेट ताट आणि महाराजांसाठी वेगळा नैवेद्य तिथे नेला होता. खूप छान वाटलं, म्हणजे ध्यानी मनी नसताना आपला नैवेद्य महाराजांच्यापर्यंत त्या दिवशी पोहोचला. तर खूप भारी वाटलं. आणि घरीच घरी सवाष्ण भोजन पण होतं. इतकं छान वाटलं ना त्या दिवशी की काही बोलायला नको. आणि इतक्या दिवसाची इच्छा पण पूर्ण झाली की केंद्रात जायचं जायचं जायचं, पण घडत नव्हतं. आणि अशा विशिष्ट दिवशी ते पण नैवेद्यासोबत महाराजांनी बोलावून घेतलं. तर असं म्हणजे एक वेगळाच आनंद मला झाला होता. तर छान वाटलं त्या दिवशी. आणि त्याच्यानंतर ते झालं सगळं मस्त वाटलं, त्या सवाष्ण भोजन पण छान पार पडलं. आणि त्याच्यानंतर झालं असं की मी असाच विचार करत होते, म्हणजे प मंगळवारी हे सगळं झालं रविवारी, आणि मंगळवारी मी किचनमधलं काम करत होते, भांडी घासत होते आणि राधनी साईडला होती, म्हणजे पाळण्यामध्ये ती खेळत होती आणि बाहेर तिला प्रबल खेळू देत नाही म्हणताना, तिला सारखा दमवतो म्हणताना मी तिला माझ्यापाशी आणून ठेवलेलं, म्हणजे किचनमध्ये तिचा पाळणा आणून ठेवलेला आणि तिच्यासोबत बोलत बोलत गप्पा मारत मी काम करत होते. आणि तिची ती खेळत होती आणि मी भांडी घासत घासत नामस्मरण करत होते. मी मगाशी सांगितलं की मला एका ठिकाणी बसून नामस्मरण करायला जमत नाही, त्याच्यामुळे मी काम करता असेल, स्वयंपाक करता असेल किंवा इतर कामे करता मी नामस्मरण करत असते. आणि सोबतच माझा हा रविवारचा जो काही कोइन्सिडन्स घडला तो सुद्धा माझ्या डोक्यात ते विचार होते. महाराजांची ती मूर्ती किंवा तो फोटो माझ्या डोळ्यासमोर होता आणि मी स्वामींचाच विचार करत होते. शपथ सांगते, महाराज समोर आहेत. मी भांडी घासता घासताना स्वामींचाच विचार करत होते की असं कसं काय घडलं असेल, किंवा इतके दिवस मला जमलं नाही पण इत त्याच दिवशी महाराजांनी मला बोलावून घेतलं, नैवेद्य दाखवला, किती छान झालं, असं सगळं म्हणजे माझ्या डोक्यात चाललं होतं. आणि राधनी इकडे साईडला खेळत होती. आणि अक्षरशः मला म्हणजे सांगताना आता इतकं हे वाटतं की भांडी घासत असताना माझ्यासमोर डोळ्यासमोर महाराज होते, ना मना ना मना मनात तो विचार होता आणि नामस्मरण चालू होतं, सगळ्या गोष्टी म्हणजे एकंदरीत काय मी महाराजांचाच विचार करत होते आणि राधनी तिची ती खेळत होती. आणि झालं असं की भांडी झाली आणि अगदी म्हणजे राधनी माझ्या अगदी जवळच होती आणि मी इथं अशी भांडी घासत होते. तुम्ही माझं किचन एखाद्या व्लॉगमध्ये वगैरे बघितलं असेल, जवळच तिचा पाळणा होता. आणि मी सगळी भांडी घेऊन म्हणजे थोडी थोडी भांडी घेऊन ते नसतं का ते किचन भांडी ठेवायचं रॅक त्यामध्ये ठेवत होते आणि इकडं साईडला ते रॅक ठेवलं होतं खाली फरशीवरती आणि मी थोडी थोडी भांडी घेऊन ला त्या रॅकमध्ये ठेवत होते. आणि झालं असं की त्या भांड्यांमध्ये एका हातात वेगळी भा म्हणजे एका हातात पातेली वगैरे असे होते आणि एका हातात ते मोठं ते हे नसतं का आपलं खलबत्ता, लसूण वगैरे आपण चेचतो, तो मोठा खलबत्ता माझ्या हातामध्ये होता. आणि तो इतका जड, आता लोखंडी दगडी खलबत्ता तुम्हाला माहिती आहे किती जड असतो. तर त्या दिवशी काय झालं असतं मला खरंच शपथ सांगते, महाराज होते म्हणून अनर्थ टळला. आणि अजून मी गोष्ट कुणालाच सांगितली नाही, तुमच्यासोबतच मी शेअर करते. आणि त्या दिवशी झालं असं की एका हातात तो दगडी खलबत्ता होता इतका जड आणि एका हातात दुसरी भांडी होती, दोन पातेली वगैरे. आणि झालं असं की मी ती भांडी घेऊन राधनीच्या पाळण्याजवळून येत होते आणि तो खलबत्ता जो होता दगडी वजनी आणि म्हणजे विचार करण्यापलीकडचा आहे ते, आणि तो खलब म्हणजे खलबत्ता होता तो राधनीच्या पाळण्यात पडला आणि राधनीच्या बरोबर डोक्याजवळ तो खलबत्ता पडला. आणि काय कळायच्या आतच मला म्हणजे पूर्ण ब्लँक झाले होते आणि मी मोठ्याने स्वामी म्हणून ओरडले, कारण पुढचा जो क्षण होता तो म्हणजे काय झालं असतं मला खरंच सांगता येत नाही, मला म्हणजे विचार विचार पण मी करत नाही. आणि म्हणजे ज्या क्षणी तो माझ्या हातातून निसटला ना खलबत्ता आणि डायरेक्ट मग स्वा राधनीच्या इथं, राधनी इथं आणि तो खलबत्ता इथं, असं टच, नुसतं टच झाला. आणि मला काय म्हणजे तो ती महाराजांचीच कृपा लक्षात घ्या की त्या तिला जरासुद्धा म्हणजे ज्या क्षणी तो माझ्या हातातून निसटला ना त्या क्षणी मी मोठ्याने स्वामी म्हणून ओरडले आणि मग मी पूर्ण डोळेच बंद केले, मला काही कळ कळेच ना की आता पुढं काय म्हणजे काय होईल किंवा काय नाही. मी पूर्णपणे डोळे झाकले होते आणि स्वामी म्हणून मी इतकी मोठ्याने किंचाळले की मला पुढचा विचार पण करवत नव्हता की आता काय झालं असेल. आणि डोळे उघडून बघते तर खरंच सांगते महाराजांचीच कृपा की तो खलबत्ता, दगडी खलबत्ता जो राधनीच्या डोक्यावरती, म्हणजे मी आता ते वाईट बोलत पण नाही, इथं म्हणजे राधनीचं डोकं इथं आहे आणि असा पडला होता तो खलबत्ता. म्हणजे आता बोलतानासुद्धा माझं मन घाबरतंय, त्या क्षणी माझी अवस्था काय झाली असेल. अक्षरशः मी इतके म्हणजे रडले होते की महाराजांनीच त्या एवढ्या मोठ्या संकटातून वाचवलं की अचानक अपघाती म्हणतो ना की संकट येतं आणि त्या संकटातून आपल्याला महाराज खरंच वाचवतात. कुठेतरी मी म्हण म्हणजे ही नामस्मरणाची ताकद आहे लक्षात घ्या. त्या क्षणी माझं नामस्मरण चालू होतं, माझ्या मुलीवरती जे काही संकट आलं ते आकस्मिक संकट महाराजांनी दूर केलं लक्षात घ्या. त्या दिवशी काय झालं असतं मला माहीत नाही, पण कुठेतरी महाराजांचीच कृपा म्हणून ते जे काही खलबत्ता होता तो अगदी म्हणजे, आणि ज्या क्षणी मी डोळे उघडले ना त्या क्षणी वाटलं होतं की आता काहीतरी वेगळंच चित्र असेल, म्हणून मी माझं इतकं हृदय म्हणजे मी इतकं घाबरलेले, अक्षरशः डोळ्यात पाणी आलेलं. पण सा अक्षरशः पाळण्यात बघितलं त्यावेळी राधनी निवांत खेळत होती.
म्हणजे तिला जाणवलं पण नाही इतकी जड वस्तू आपल्या शेजारी येऊन पडली आणि तिला ते टच पण झालं होतं, म्हणजे असं असं तिच्या जवळ होतं आणि तिला अगदी म्हणजे आता एवढी जड वस्तू जर वरनं पडेल तर थोडं तरी जाणवायला हवं होतं, ती घाबरायला हवी होती, पण तिला जाणवलं पण नाही. अगदी तिला काहीच म्हणजे ती रडली पण नाही साधी, ती ती निवांत खेळत होती. आणि माझंच म्हणजे इतकं मन घाबरलेलं की काही सांगायला नको. अक्षरशः ना त्या दिवशी महाराजांनी खूप मोठा अनर्थ टाळलेला आहे. आणि ही सगळी महाराजांची लीला आहे, लक्षात घ्या. प्रत्येक छोट्या छोट्या संकटातून महाराज आपल्याला वाचवत असतात. मी खूप रडले होते, महाराजांचे आभार मानले. महाराज माझ्या म्हणजे आता मी ते बोलत पण नाही वाईट की माझ्या मुलीवर जे संकट त्या दिवशी आलं आणि काय झालं असतं माहीत नाही. खरंच असं अजूनही तो क्षण आठवला ना की मला असं भीती वाटते, म्हणजे घाबरल्यासारखं वाटतं. पण महाराजांनी त्यातून अलगद पोरगीला माझ्या बाहेर काढलं आणि ते कळालं पण नाही तिला, म्हणजे इतका बारका जीव तो, पण इतकी जड वस्तू तिच्या समोर येऊन पडली, तिच्या कानाला तिच्या डोक्याला अशी अशी टच झाली, पण तिला ते जाणवलं पण नाही. ह्याचंच मला विशेष वाटतंय, कारण लहान मुलं एखादा मोठा आवाज झाला किंवा काही जरी झालं तरी घाबरतात, रडतात. पण त्या दिवशी मला विशेष वाटलं की एवढा खलबत्ता, तो जड खलबत्ता दगडी, काय म्हणजे महाराजांचीच लीला खरंच लक्षात घ्या. आणि त्या दिवशी इतका सुंदर मला अनुभव आला आणि महाराजांचं ज्या खरंच मी त्या दिवशी मी नामस्मरण करत होते आणि ही ना नामस्मरणाचीच ताकद आहे, लक्षात घ्या. आणि मला खरंच खूप भारी वाटलं त्या दिवशी, खूप म्हणजे अक्षरशः ना असं डोळ्यातून पाणी थांबत नव्हतं. पोरगीला मी अशी घट्ट मिठी मारून बसले होते, इथंच तिला घेऊन बसले. तो इन को म्हणजे तो ती घटना ज्यावेळी घडली त्यावेळी असं रडायला म्हणजे रडतच होते थोडक्यात, पण इथं आले, महाराजांच्या समोर तिला ठेवलं आणि महाराज तुमच्यामुळेच आज नको म्हणजे जे घडायला नको होतं त्यापासून जे घडणार होतं ते घडलं नाही. आणि महाराजांचे आभार मानले, नामस्मरण केलं, महाराजांना मुजरा केला आणि तिलासुद्धा इथे झोपवलं. पाच मिनटं बसले महाराजांच्या समोर आणि खूप म्हणजे खूप भारी वाटलं. तर अशा प्रकारे महाराज आपल्याला वाचवत असतात. म्हणून म्हणते तुम्ही सेवा करता इच्छा पूर्ण होण्यासाठी, पण कधी कोणत्या रूपात येऊन महाराज आपल्याला आपलं कोणतं संकट दूर करतील हे आपल्याला कळत नसतं, लक्षात घ्या. म्हणून से सेवा करत असताना इच्छा पूर्ण झाली नाही म्हणून आपण नाराज व्हायचं नाही, कारण महाराजांची लीलाच अशी आहे की त्यांना सगळं माहीत असतं. आपलं भविष्यकाळ माहीत असतो, आपलं भूतकाळ, वर्तमानकाळ सगळं त्यांना माहीत असतं. म्हणून त्यांच्यावरती विश्वास ठेवा. कधी कोणतं संकट तुमच्या पुढे येणार आहे हे तुम्हाला माहीत आहे का? पुढच्या दोन मिनिटात तुमच्यासोबत काय घडणार आहे हे तुम्हाला माहीत आहे का? नाही, पण ते महाराजांना माहीत आहे. म्हणून महाराजांच्यावरती विश्वास ठेवा, त्यांच्यावरची जी त्यांची जी काही सेवा आहे ती मनापासून करा. खरंच प्रत्येक संकटात महाराज आपल्याला बाहेर काढत असतात. तर हा अतिशय सुंदर अनुभव मला त्या दिवशी आला. आणि महाराजांनी योगायोग म्हणू किंवा लीला म्हणू आपण महाराजांची, त्या दिवशी नैवेद्य पण महाराजांनी माझा महाराजांना मिळाला. तर असे दोन अनुभव अत्यंत सुंदर अनुभव मला आले. तर असेच तुम्हालाही आले असतील, नक्की मला शेअर करा. तर <clears throat> आजचा व्हिडिओ इथेच एंड करते. आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा. राज्ञी उठली, तिला झोपवलं की दहा पंधरा मिनिटांची तिची झोप असते, पण झोपवायला अर्धा पाऊण तास लागतो. तर ती उठलेली आहे, तुम्हाला आवाज येत असेल तर चला आजचा व्हिडिओ इथेच एंड करते. आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, नवीन सेवेसोबत. तोपर्यंत खुश राहा, आनंदी राहा आणि सगळ्यात महत्त्वाचं स्वामींची सेवा करत राहा. श्री स्वामी समर्थ.